आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकांना 2 ते 15 जूनपर्यंत दरम्यान विशेष प्रशिक्षण, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी 19 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. राज्यात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत शालेय शिक्षणात आमूलाग्र बदल केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून येत्या पहिलीच्या वर्गासाठी नवीन अभ्यासक्रम लागू करण्यात येत असून त्यासाठी खाजगी व शासकीय अनुदानित शाळांमधील शिक्षकांना 2 ते 15 जून दरम्यान विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राज्यातील सर्व मराठी, उर्दू आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हे प्रशिक्षण होणार आहे. येत्या पहिलीच्या शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण अवघ्या 3 दिवसाचे असले तरी त्याचे आयोजन राज्य, जिल्हा आणि तालुकास्तर केले जाणार आहे. यामध्ये एकूण 7 महत्त्वाचे विषय समाविष्ट करण्यात आले आहेत. ते म्हणजे अभ्यासक्रमाच्या कृती आराखडा, मूल्यमापनाची रचना, होलिस्टिक प्रोग्रेस कार्डचा नमुना, भाषा शिक्षण, गणित शिक्षण, कला, आरोग्य, शारीरिक शिक्षण आणि कार्यशिक्षण. या प्रशिक्षणामुळे शिक्षकांना नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक ते ज्ञान, कौशल्य प्राप्त होणार आहे. मराठी, उर्दू आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील शिक्षकांचे प्रशिक्षण वेगळे असणार असून जिल्हास्तरीय प्रशिक्षण 28 ते 30 मे दरम्यान पूर्ण करण्यात येईल. त्यानंतर 2 ते 15 जून दरम्यान प्रशिक्षणामुळे नव्या अभ्यासक्रमावरील आत्मविश्वास वाढेल. या सर्व प्रशिक्षण कार्यक्रमानंतर राज्यातील शाळांचे नवे शैक्षणिक वर्ष 16 जूनपासून सुरू होणार आहे. त्यामुळे नव्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने तयार होणाऱ्या शिक्षकामार्फत विद्यार्थ्यांना अधिक गुणवत्तापूर्ण व समग्र शिक्षण देण्याचा शासनाचा उद्देश आहे. या प्रशिक्षणामुळे शिक्षकांचा नव्या अभ्यासक्रमावरील आत्मविश्वास वाढेल, तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक त्या बाबीचा समावेश अध्यापनात होईल, असा विश्वास शिक्षण विभागाने व्यक्त केला आहे. अशा शिक्षकांना येत्या पहिलीच्या अभ्यासक्रमासाठी स्वतंत्र प्रशिक्षण देण्यात येईल. ते हे प्रशिक्षण 13 ते 15 जून दरम्यान पार पडणार आहे. शिक्षकांची सुट्टी 1 जूनपर्यंत, 2 जूनपासून प्रशिक्षणासाठी हजर राहावे लागणार आहे. महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेमधील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद SCERT वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणीचे प्रशिक्षण 2 ते जून ते 2025 पासून आयोजित केले आहे. यामुळे शिक्षकांना आता फक्त 1 जूनपर्यंतच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. राज्यातील शाळांना 2 मे 2025 पासून उन्हाळी सुट्टी लागली आहे. मात्र शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या काळात होणार आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की शिक्षकांना आता फक्त 1 जूनपर्यंतच सुट्टीचा आनंद घेता येईल. त्यांना 2 जूनपासून प्रशिक्षणासाठी हजर राहावे लागेल.
Teacher senior grade pay scale training 2025 हे प्रशिक्षण शिक्षकांच्या पुढील वेतनवाढीसाठी वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी आवश्यक आहे. यासाठीची नाव नोंदणी 21 एप्रिल 2025पासून सुरू झाली आहे. हे प्रशिक्षण वेगवेगळ्या गटातील शिक्षकांसाठी आहे. यात खालील चार गटाचा समावेश आहे. एक, प्राथमिक गट पहिली ते चौथी, येत्या पहिली ते पाचवी, येत्या पहिली ते सातवी, येत्या पहिली ते आठवी, सहावी ते आठवी. दोन, माध्यमिक गट नववी ते दहावी, उच्च माध्यमिक 11वी ते 12वी, अध्यापक विद्यालय गट. या सर्व गटातील शिक्षकांसाठी आता वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड वेतन श्रेणीचे प्रशिक्षण सर्व जिल्ह्यामध्ये एकाच टप्प्यात दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीत होणार आहे. त्यामुळे ह्या शिक्षकांना 1 जून नंतर सुट्टी नसून 2 जूनपासून प्रशिक्षणासाठी उपस्थित राहावे लागणार आहे. शाळा सुरू होण्याच्या तारीख आणि विद्यार्थ्यांची सुट्टी. पुढील शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये शाळा कधी सुरू होणार हे देखील स्पष्ट करण्यात आले आहे. विदर्भ विभाग वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार 16 जून 2025 रोजी सुरू होणार आहे. विदर्भातील जून महिन्यातील जास्त तापमान विचारात घेऊन तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार 23 जून 2025पासून सुरू होतील. सुरुवातीला 28 जूनपर्यंत सकाळी 7 ते 11:45 या वेळेत शाळा भरतील. त्यानंतर सोमवार 30 जून 2025पासून नियमित वेळेत शाळा सुरू करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना एकूण 45 दिवसाची उन्हाळी सुट्टी नियोजित वेळेनुसार मिळणार आहे. शिक्षकांसाठी प्रशिक्षणाचे आयोजन सुट्टीच्या काळात शिक्षकाच्या दृष्टीने सुट्टीचा शेवटचा आठवडा करण्यात आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सुट्टीत कोणताही बदल नाही. थोडक्यात सांगायचे झाल्यास राज्यातील शिक्षकांना आता 1 जून नंतर लगेच प्रशिक्षणासाठी तयार राहावे लागेल. तर विद्यार्थी त्यांच्या नियोजित वेळेनुसार 16 जून किंवा 23 जूनला शाळेत परत येतील.